Hello, good evening. आजचा जो ब्लॉग आहे तो सुद्धा इव्हिनिंगपासून स्टार्ट होतोय. हा ब्लॉग आहे रविवारचा, जो की तुम्हाला थोडासा लेट बघायला मिळणार आहे. सो रथसप्तमीच्या दिवशी हळदी कुंकवाचा शेवटचा दिवस असल्यामुळे हळदी कुंकू करायचं मी ठरवलं होतं आणि ह्या वर्षी कमी दिवस आहेत, खूप दिवसाचं चाललं होतं हळदी कुंकू करायचं. आमच्या सोसायटीमध्ये सार्वजनिक हळदी कुंकू झाल्यामुळे मग थोडंसं लेटच नियोजन केलं आणि आठवडाभराचे बिझी शेड्यूलमुळे पण शक्य होत नव्हतं. सो मग हा दिवस निवडला जो की होता हळदी कुंकाचा शेवटचा दिवस. मग अशा पद्धतीने तयारी वगैरे करून घेतली. बघू शकता तुम्ही माझी तयारी. मस्त काईट्स एक काईट फेस्टिवल असल्यामुळे मग बघा काईटचं डेकोरेशन केलेलं आहे. हळदी कुंकवाचं पण एक काईट मी तिथे बसवलेलं आहे. आणि डेकोरेशन मला सांगा, हे डेकोरेशन मी व्हिडिओमधूनच बघून केलेलं आहे की साडी, त्याच्यावरती सौभाग्याचे अलंकार, त्याचप्रमाणे ह्या पद्धतीच्या अशा कुऱ्या वाण म्हणून मी आणल्या होत्या. आणि मला हळदी कुंकवासाठी खूप सुंदर असं एक वस्तू मिळाली होती, ती पण मी त्याच्यासोबत ॲड केलेली होती. आणि मग अशा पद्धतीने सर्व महिलांना बोलून
येत होते जात होते, खिडकी वाट पाहत होते, खिडकीला तीन तारा, अडके त्याला घुंगर बारा, सुपारी कापते करा करा, घाम आला तरा तरा, काळी चोळी अंगात, गुलाल भंगात, लवंगा मुठीत, जायफळ ओटीत, घेतल्या किल्ल्या उघडले दार, घरात चूल, चुलीवर हंडा, हंड्यावर परात, परातीत भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा आमचा जोडा, पवना नदीला पडला वेडा, पवना नदीची नाना परी, पाटील म्हणतो नाव घे ग पोरी, नाव काय सुखाचं ते तर हळदी कुंकाचं, हळदी कुंकाच्या भरल्या गोण्या, शिक तुटलं मडकं फुटलं वगळ गेला परसदारी, परसदारचा पावका, नाव कोण घेते ऐका, नाव घेते एक कचरू पाटलाची लेक, नाव घेते लाडी पुंजाराम पाटलाची धाडी, नाव घेते गैन भाऊसाहेब पाटलाची बहीण, नाव घेते तानी सुनील पाटलाची राणी.
खनखन कुदळी मनमन माती, सारावले भिंती चितारले खांब, आत्याबाईच्या पोटी जन्मले राम, राम गेले पंधरा रुपये आणले, पंधरा रुपयाचे काय केले रुखोदाचे ताट, रुखोदाचे ताट नेले पाटलाच्या वाडी, पाटील म्हणतो घे ग बाई नाव, नाव घेते एक नरेंद्रचे लेक, नाव घेते आठ शंकरचे नात, नाव घेते काशी निवृत्तीची भाशी, नाव घेते गईन योगेशची बहीण, नाव घेते लाली नवनाथची ता नव नवनाथची साली, आधी होते या सगळ्यांची ताणी, मग झाली अरुणची राणी.
हळदी कुंकू वगैरे तिळगुळ देऊन झाल्यानंतर मग हे नावं घेण्याचा प्रोग्राम चालू होता. मध्ये मध्ये वाण पण देत होती, हळदी कुंकू पण देत होती आणि तिळगुळ पण. मग आता बघा नावं कसे घेत आहे लेडीज.
काचेची नाणी गुलाबाचं पाणी धुणं धुत गणेशची गाणी.
तांदळाला इंग्लिश मध्ये म्हणतात rice. Sachin is my first choice.
Ram बसले राज्यावर, सीता बसले अंकावर, भास्कररावांचं तेज माझ्या कुंकावर.
हळदी हळदी कुंकवाचे निमंत्रण मिळाले काल, संदीपरावांचं नाव घेते कुंकू लावते लाल.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेर चुकून अतुलरावांचं नाव घेते जगतापांचे.
गुलाबाचे फुल दिसायला ताजे, राजेंद्ररावांचं नाव घेते सौभाग्य माझे.
सुशिक्षित घरी जन्मले, कुलवंत घरी आले, संजय रावांशी लग्न करून सौभाग्यवती झाले.
महादेवाच्या पेंडीला नागाचा वेढा, महादेवाच्या पेंडीला नागाचा वेढा, भगवानरावांचा माझा राव.
लावत होते कुंकू, कुंकात पडला मोती, दिनेशराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
महादेवाच्या पिंडीला बेलवा तेव्हा रामेश्वररावांचं नाव घेते तुमचा माझा.
गळ्यात मंगळसूत्र सौभाग्याची खूण, अतुलरावांचं नाव घेते गांगुर्ड्याची सून.
मंगलमूर्ती मंगल माते नमन करते तुला, कैलासरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळा.
यायचे होते खूप पेनात नव्हती शाई, सोमनाथरावांचं नाव घेते कृष्णाची आई.
तर अशा पद्धतीने हळदी कुंकवाचा संपन्न झाला प्रोग्राम.
नदीच्या पलीकडे कसारणीचं घर, सासूबाई म्हणतात बांगड्या भर, ननंदबाई म्हणतात थोड्याच भर, गणेशराव म्हणतात पाहिजे तेवढ्या भर आणि माझ्या जीवावर ऐश कर.